संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी Bhise sonography X-ray centre, Palus. Fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क 7447399090 आणि 8983847004. पलूस नगर परिषदेचा माझी वसुंधरा अभियान 4.0 अंतर्गत राज्यस्तरावर उंच उडी गुणांकनात प्रथम क्रमांक. पलूस नगर परिषदेने माझी वसुंधरा अभियान 4.0 मध्ये सहभाग घेतला होता. या अभियानाअंतर्गत गेली वर्षभर नगर परिषदेने विविध उपक्रम राबवले होते. त्यामध्ये प्रामुख्याने प्लास्टिक निर्मूलन, कचरा संकलन, वृक्ष लागवड, वृक्ष संवर्धन हे उपक्रम राबवले होते. यामध्ये नगर परिषदेने उच्चतम कामगिरी केल्यामुळे महाराष्ट्र शासनाकडून या जाहीर झालेल्या निकालामध्ये पलूस नगर परिषदेने 25 ते 50 हजार लोकसंख्या शहरात उंच उडी हाय जंप पात्रतेमध्ये राज्यात प्रथम क्रमांक पटकावला. या कामगिरीसाठी पलूस नगर परिषदेला 1 कोटीचे बक्षीस मिळणार आहे. या कामगिरीसाठी पलूस नगर परिषदेचे प्रशासक तथा मुख्याधिकारी निर्मला राशीनकर यमगर, आरोग्य विभाग प्रमुख मानसी कदम व पलूस नगर परिषदेचे सर्व अधिकारी कर्मचारी तसेच पलूस शहरातील सर्व पदाधिकारी, सर्व ग्रामस्थ, शहरातील सर्व संस्था यांचे मोलाचे सहकार्य लाभले. त्याबद्दल सर्वांचे आभार मानून त्यांना येथून पुढे शासनाकडून राबवल्या जाणाऱ्या अभियानात पलूस नगर परिषद मोठ्या उत्साहाने सहभाग घेऊन पलूस शहरासाठी उच्चतम कामगिरी करण्यासाठी प्रयत्न करेल, असा विश्वास पलूस नगर परिषदेचे प्रशासक तथा मुख्य अधिकारी निर्मला राशीनकर यमगर यांनी बोलून दाखवले.
सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर super speciality hospital, Sawantpur वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.